नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. आजचा दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. गंगाखेड या मार्केटमध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गंगाखेड या मार्केटमध्ये मिळाला आहे. तसेच अकोला, वाशिम, नागपूर व अमरावती या सर्व ठिकाणचा आजचा आपण सोयाबीन बाजारभाव जाणून घेऊया. सुरुवातीला आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव आपण बघूया. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन 4500 ते 4600, 4700पर्यंत गेलेले आहे. परंतु येत्या 30 एप्रिलनंतर सोयाबीन 6000चा टप्पा पार करणार आहे. याचीच महत्त्वाची कारणे म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर जे काही आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची वाचलेली चणचण, तसेच महाराष्ट्रात सोयाबीनची झालेली आवक घटती, या सर्वांचा परिणाम महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केटवरती झालेला दिसतो. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा. सिंधी सेलू मार्केट 470 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. बाजारभाव जो आहे 3800 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू महाराष्ट्रातील मार्केटमध्ये. सरासरी दराचा विचार जर केला तर सिंधी सेलू सोयाबीन मार्केटमध्ये 38 ते 43 रुपये बाजारभाव आहे. यानंतर पुढील मार्केट आहे अकोला, 2145 क्विंटल आवक आली आहे. या ठिकाणी बाजारभाव जो आहे 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोलामध्ये आहे. कारंजा 1800 क्विंटल आवक आलेली आहे. 3900 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आजच्या मितीला सोयाबीनचा दर आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे शहर गंगाखेड. गंगाखेडमध्ये आज एकूण 25 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वोत्तम बाजारभाव महाराष्ट्रातील आज 4400 ते 4600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गंगाखेड येथील सोयाबीनला पाहायला मिळतो. त्यानंतर नागपूर 525 क्विंटल आवक आलेली आहे. 3900 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आजच्या सोयाबीनचे बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारा मूर्तिजापूर मार्केट 450 क्विंटल आवक आले आहे. 3800 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये आहे. सरासरी बाजारभाव 38 ते 43 रुपये मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील महत्त्वाचे सरासरी बाजारभाव बघूया. राहुरी 4000, कारंजे 4450, तुळजापूर 4300, नागपूर 4400, अंबड 4200, मेहकर 4400, लासलगाव निफाड 4500, तसेच चाकूर 4300, वरुड राजा 4300, पिंपळगाव भेंडाळी 4400, सावनेर 3700, दिग्रस 4400, पैठण 3500 रुपये, मुरुम 4300, सिंधी सेलू 4400, तसेच सिंदखेड राजा 4300, मुरुम 4300, चाकूर 4300, शेगाव 4000, सेनगाव 4200, काटोल 4271. हे होते महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन बाजारभाव. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील डेली सोयाबीन रेट आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी टाकत असतो. व्हिडिओ जर आपल्यास आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.